हाय, हॅलो, नमस्कार ताईंनो. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर ताईंनो, आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे, डेली रुटीन नाही आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त तुमच्या दाजींचाच आवाज ऐकायला मिळणार आहे आणि त्यांनीच हा ब्लॉग शूट केलेला आहे. तर तुमचे दाजी आणि त्यांचे काही मित्र मिळून गेले होते वैष्णोदेवीला, म्हणजे आपल्या जम्मू काश्मीरमध्ये, आणि तिथे त्यांनी छोटंसं ब्लॉगिंग घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थोडासा व्हिडिओ आज मी कमी मिनिटाचा याच्यामध्ये शेअर करते. आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून जेवण वगैरे कसं बनवलं किंवा काय तिथलं थोडासा अनुभव त्यांनी ह्या ब्लॉगद्वारे शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ब्लॉग तर त्यांनी कधी एकट्याने शूट केलेला नाही, ही पहिलीच वेळ आहे. कारण मीच त्यांना म्हटलं की थोडंसं काहीतरी शूट करून आणा, तिथलं गेलाय तर तुम्ही, तर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला म्हणजे दाखवायला होईल, यूट्यूबवरती आपल्याला टाकायला होईल. तर थोडासा त्यांनी छान अशी सुरुवात केली, छान असा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की ब्लॉगिंग घ्यायला जमलंय की नाही. मोडकं तडकं कॅमेरा फिरवत कुठेही काही केलंय. विदाऊट एडिटिंग मी हा व्हिडिओ आजचा सोडलेला आहे. कुठेही याच्यामध्ये एडिट वगैरे काही केलेलं नाही आहे, आहे असं सोडून दिलेला आहे. खरं तर खूप दिवसाचं चाललं होतं त्यांचं की जायचं म्हणून, आणि कामाच्या व्यापातून आपण ना काय म्हणतो ना, संसाराची मोहजाळ, त्याच्यामध्ये एकदा गुंतलो की जाऊयात जाऊयात, पाहू नंतर पाहू नंतर अशा गोष्टी होतात. पण कुठल्याही गोष्टीला म्हणतात ना, योग आल्यानंतर ती गोष्ट आपोआपच होते. तर मग ज्यावेळेस माता वैष्णवीने बोलवलं त्याच वेळेस यांचं जाणं झालं. तर म्हणतात ना, योगाशिवाय काहीच नाही. कुठलीही गोष्ट असो, मग ते देवाचं दर्शन असो किंवा काही असो, योग आला की ती गोष्ट पटकन होते. तर मग आता थोडंसं आजच्या ब्लॉगमध्ये टाकते आणि बाकी काही उद्याच्या आपल्या डेली रुटीनमध्ये थोडं थोडं जसं होईल तसं टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ताईंनो, आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया तुमच्या दाजींनी व्हिडिओमध्ये काय काय शूट केलंय ते.
Airport Terminal 3, New Delhi. For your safety, please remain seated and usage of mobile phone is now permitted. Please take care while opening the overhead compartments. Kindly check your seat pocket and overhead compartment for valuable items such as wallet, passport, electronic devices. Kindly ensure that you have all your belongings with you. For the convenience of all our guests, we request you will check your baggage before leaving. This will prevent the baggage from getting exchanged with fellow passenger. Guests requiring wheelchair assistance are requested to remain seated. You will be assisted after all the guests.
आने का पास में.
राजा आला, देऊ राजा आला.
लय मटर मटर टाकायचं आता.
नाही नाही, वैष्णोदेवीला मग तुम्हाला धाबा खोलावा लागणार बरं का, असं लोकांना आवडावं. आता मटर टाकले त्यांनी, मटरला थोडं हलवायचं. कसं काय सात्विक आहे का वास?
आणि मग
<laughs> हे आता राईस टाकायची ना, टमाटर वरून टाकायचं का?
टाकलं.
टाकले का ना? सगळ्यांना काय बनवताय तुम्ही आज?
पुलाव राईस.
पुलाव राईस किचनमध्ये, हॉटेलमध्ये?
हा, हॉटेलला पण घरगुती बनवायचं आपल्याला सगळ्यांच्या सेवेसाठी.
हॉटेलचं आवडत नाही काय? हा हो आले दिलीप शेठ पण. आता हे कापले का कापा नानांनी कापायला लावले टमाटर. त्यांनी मसाले आणले होते घरगुती. हा काय मसाले कुठे काढले ना? टाकले टाकले मसाले.
हे टाकलेली हे काय याच्यात
त्यानंतर टमाटर, हिरवी मिरच, सोयाबीन आपल्याच आहे का?
आपलं.
म्हणजे हॉटेलमध्ये नानाचा घरगुती विषय चालू आहे का बनवायचे? नाना मी कांदे बिंदे काय कापू का नको?
नाही नाही, मटर दो हमको, मटर.
मटर आणि पनीर पण आहे का?
आपण आहे उसमें
पनीर किती आहे?
पाव किलो.
पाव किलो पनीर. हा हॅलो हो, नानांचा विषय झाड आहे पाय. आता हे हॉटेलमध्ये येऊन आम्ही वैष्णोदेवीला जेवण चाललंय. आता नाना पुलाव बनवते, हॉटेलचं आवडत नाही म्हणले. चालतंय, चला बघा आता, बघा बघा आता हे काय चाललंय. पूर्ण सात्विक जेवण आहे पूर्ण. त्यामध्ये सगळं त्यांनी म्हणजे मसाले पण घरचे, हिरव्या मिरच्या, प्याज, टमाटर सगळं आहे. आणि नंतर आता नानांचं या किचनमध्ये आता टमाटे कापायचं काम चालू आहे. पहा हे पहा टमाटे पहा किती बारीक कापलेत नानांनी. आणि मागं दोन आपले हॉटेलवाले त्यांना हेल्प करताय. हे हॉटेलचं पूर्ण हॉटेल विशाल आहे आपल्या याच्यामध्ये जम्मूमध्ये, कटरामध्ये, सॉरी कटरामध्ये हॉटेल विशाल आहे. आणि नाना स्वतः टमाटर कापून वगैरे हे ते सगळं त्याच्या भाजीमध्ये टाकायचं, म्हणजे ते पूर्ण किचनच हातमध्ये घेतलं त्यांचं. आता मी पण थोडा हेल्प करतो इकडे. नानांनी काकडी कापायचा टास्क मला दिलाय. नाना म्हणले काकडीचे छिलके काढायचे नाही, कारण की ते सात्विक असतं असं नानांचं म्हणणं आहे. त्यामुळे मग मी काकडी छोटी छोटी कापतो.
आपण नॉर्मली काकडीचे टाकले काढतो, पण नाना त्यांच्या टाकल्यामध्ये भरपूर काही जीवनसत्व असतात.
सात्विक असतं ते, जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे ते काढलं नाही पाहिजे, आपण ते खाल्लं पाहिजे.
कारण कोणत्याही फळाचे छिलके काढणं ठीक नसतं बटाटा सोडून, असं नानांचं म्हणणं आहे.
हां,
आता काकडी कापून झाली माझी.
Okay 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 okay.
नानांनी दिलीप सेटला सलाद कापायला लावलाय बा. येऊ आता यांनी सलाद रेडी केलाय बा. दिलीप सेट कापू राहिलेत, ते कुठंतरी बाहेर गेलते, नानांनी बोलवले, म्हणले इथं सलाड कोण कापीन, त्यामुळे दिलीप सेट आलेत. दिलीप सेट इकडे बघा, कसं काय वाटतं सलाड कापून. नाना त्यांना छलून देऊ राहिले. दिलीप सेट तुम्ही छिलवा कांदा. हा ते चॉपर नाही, ते चॉपर नाही काय हे करता का?
हा,
नाही, बारीक नको, बारीक नको. तुम्ही कांदा घ्या, कांदा घ्या, कांदा कापा, दाखवा कांदा कसं कापते, दाखवा.
असं का, असं का, असं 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 का पाहिजे, असं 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 का?
गोल कापा सराक देऊ.
हा, ते सत्तर मटण कसं काय?
नाही कापा कापा ना, हे का तुम्ही आज ना करू. कापा गोल कापा दिलीप सेठ.
सावकाश सावकाश सावकाश
आहे की नाना त्यांना शिकवताय का काय करताय मला समजा ना.
सावकाश कापा, सावकाश सावकाश
बोट कापताना बरं का.
सावकाश कापा.
बस बस बस. नानांनी सगळ्याच खूप बनवले आज. नाना म्हणले सात्विक जेवण करा, हाताने करा. <laughs> हे बघा, हे जे पुलावसाठी मसाले नानांनी घरून आणलेत, इथं नाही भेटत, I think कटरामध्ये नाही भेटत. हे पहा, हे बघा मसाले. पण ही आपण महाराष्ट्रामध्ये येऊन कटरामध्ये खानदेशी आणि जे मसाल्यांचं ॲडव्हर्टाईज, म्हणजे आम्ही मसाल्याची ॲडव्हर्टाईज नाही करत, पण नानांनी जे आणलंय ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे का त्यांनी आणून इथं बनवायचं. मला पण वाटलं नानाच्या बॅगमध्ये एवढे मसाले भरले आहेत. ओके ना, ओके ना, ओके. म्हणजे शेवटची टेस्ट आहे ती. हे पहा, हे पनीर आहे. हे नाना पनीरचे तुकडे पण त्यांच्याप्रमाणेच करतात. त्यांनी त्या यांना कुकला पण थांबवलं, म्हणले अशा नाही तुकडे पाहिजे आम्हाला, असे पाहिजे. पहा ते पनीरचे तुकडे चालू आहेत. हे पहा, एकदम छोटे छोटे चॉप. इथलं पनीर पण I think थोडं ठीक आहे नॉर्मल. आता हे नानाचं पनीर टाकायचं काम चालू आहे वरून.
नाना, पनीर नंतर टाकते का?
नंतर नंतर.
अच्छा.
नंतर पनीर.
आता हे पुलाव जवळजवळ झालेला वाटतंय मला.
हा, त्याला दम द्यायचा फक्त आता.
त्याला दम द्यायचा म्हणजे?
दम म्हणजे दाबून ठेवायचा असाच.
अच्छा, हां हां.
दम बिर्याणी सारखा दम पुलाव.
आणि त्यामध्ये मीठ वगैरे चेक करायचं का नाही?
सगळं टाकलं.
हा ना.
टाकले सगळं.
ओके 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 एकच नंबर. हे पहा, हा बनलेला नानांचा
पुलाव राईस.
एकदम गावरान पुलाव. पहा, सात्विक घरगुती जेवण किती सुंदर वाटतंय पाहायला पण आणि म्हणजे तोंडाला तर पाणी आल्यासारखं वाटतंय.
घरगुती जेवण.
हे नाना आमचे गोकुळ नाना, सगळं महाराष्ट्र ओळखतो त्यांना. लिमगाव वाघाचे आहेत, दिंडीमध्ये सगळ्यांनी पाहिलेले त्यांना. त्यांचं वक्तव्य म्हणजे एक काय म्हणतात ना, साधारण माणूस आणि एक चांगला माणूस आणि त्यांनी करायचं काय नेमकं, त्यामध्ये त्यांनी भरपूर काय असं केलेलं आहे. ओके नाना, खूपच छान. सगळा ग्रुप जेवायला बसलाय. नानांनी स्वतःच्या हाताने एवढं सगळं काय पुरवलंय. तुम्ही पाहिले पहिल्या व्हिडिओ, म्हणजे पहिल्या एपिसोडमध्ये नानी सगळे कांदे कापून, टमाटर कापून, लसूण कापून जे मी सात्विक जेवण बनवलंय, सगळ्यांचा उपभोग आम्ही सगळे घेऊ राहिले. 12 जण आम्ही आलतो वैष्णोदेवीला, पण नाना हॉटेलचं जेवण पटलं नाही, त्यामुळे ते म्हणले की हॉटेलमध्ये मी स्वतः बनवणार, नंतरच आपण जेवू. नाही, आडवंच का आडवं. त्यामुळे फायनल आता जेवायला बसलो आणि आता पुलाव भाजी सर्व झाली, आता पुलाव पण येऊ राहिले. सगळ्यांना कसं वाटलं जेवण?
एकदम भारी.
नानांना thank you बोला. नानांना, नाना की जय. नाना इकडे, हा, आता पुलाव आल्या. सगळा आमचा ग्रुप वैष्णोदेवी मातेच्या यात्राचा म्हणजे रस्ता चढण्यासाठी सुरू झालाय. तरी पण थोडासा पाऊस चालू असल्यामुळे सगळ्यांनी रेनकोट घातलेले आहेत. तरी पुढे जोपर्यंत छत नाही येत आणि किंवा उघडा आहे तोपर्यंत रेनकोटवर आम्ही प्रवास करणार आहेत. चला, जय माता दी.
हे मोफत लंगर चालू आहे. त्या लंगरमध्ये प्रत्येक भाविकाला या ठिकाणी प्रसाद दिला जातो. हे मोफतमध्ये प्रसाद वाटप चालू आहे. चांगल्या क्वालिटीचा राईस, राजमा, खीर.
जय माता दी.
जय माता दी.
बजाव.